नमस्कार मंडळी, राम राम. तर चालली आहे मी थोडी बाहेर आणि ही माझी ताई आहे. आम्ही दोघे सिस्टर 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 चाललो इकडे फिरायला.
हॅलो.
थोडं अं, कॉलेजमध्ये थोडं काम आहे आम्हाला दोघींना, तर आम्ही चाललो तिकडे. त्याच्यानंतरचा ब्लॉग मी तुम्हाला नंतर अ, दाखवते. तर आता फक्त एवढंच दाखवेन की आम्ही फक्त रिक्षामध्ये बसून आहो बघा आणि चाललो. ठीक आहे.
जीना है हंस के हमें जीवन का हर पल, कोई ना जाने यहाँ क्या हो जाए कल.
असं वाटलं आमचं गाणं. आम्ही छान एन्जॉय करत करत गाणे म्हणत म्हणत दोन्ही सिस्टर सिस्टर चाललो होतो. तर कसं वाटलं आमचं गाणं तर नक्कीच तुम्ही कमेंटद्वारे कळवाल का. आणि फायनली आम्ही इथं आले आहोत कॉलेजजवळ. हे बघा नागपूरचं वातावरण, <laughs> नागपूर कसं काय. आणि आज आम्ही इकडेच फिरायला आलो होतो. म्हणजे तर म्हटलं की सगळ्या मित्रांना, भावांना, ताईंना सगळ्यांना दाखवून द्यायचं. आणि मग <clears throat> जात आहे मी तिथं ताईसोबत. मग डायरेक्टली आम्ही कॉलेजमध्ये गेलो, तिथं थोडा वेळ बसला, चर्चा वगैरे सुरू होत्या, ताई करत होत्या, सरांसोबत बोलत होत्या. पाय दुखून गेले होते पायऱ्या चढू चढू. <laughs> आणि मग तिथून आम्ही निघालं. तर बघा समोर समोर मग बघत बघता बघता आम्हाला ए एम सिनेमा दिक दिसलं. तर असं वाटत होतं की एखादं पिक्चर बघायचं. मग दोघेही आम्ही ताई तिथं गेलं, दोन्ही बसल्या छान आणि मस्त गाणे म्हणत होतो. एन्जॉय, खूप एन्जॉय केलो आम्ही आज दोघ्यां दोघींनी. तर आमचं एन्जॉय थोडं थोडं आणि क्यूट क्यूट <laughs> बघा. मग तिथे थोडं तिथं मी थोडं रील्स वगैरे काढले आणि रील्स काढली. आणि मग तिथून नाही का थोडा वेळ पाच दहा मिनटं, हो पाच दहा मिनटं म्हणजेच आम्ही तिथं बसलो. आणि मग तिथून आम्ही विचार केला की आता काय करावं, गाडी प समोर जायचं, काहीतरी आम्हाला खायचं होतं. मग समोर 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 आम्ही दोघेही मस्त दोघेही बहिणी बघत आले. तर आम्हाला थोडं म्हणजे समोर बघता बघता एक छानसं दूर, थोडं म्हणजे लांबच होतं, जास्त लांब नव्हतं, तर जवळच होतं, एक आम्हाला पाणीपुरी सेंटर मिळालं. बघा, दाबेली, भेल, पाणीपुरी, दहीपुरी, शेवपुरी सगळंच त्याच्यात अवला अवेलेबल होतं. मग आम्ही ताईंनी ताईंसोबत विचार केला की आता इथं दोघे बहिणी काहीतरी खायचं.
बघा मित्रांनो, आम्ही दाबेली, ही बघा दाबेली.
बघा मग आम्ही दाबेली खाणं सुरू केलं.
आणि दोघी तर एवढे म्हणजे असं वाटत होतं आजचा दिवस की खरंच ताई आपण दोघेही म्हणजे दररोज असंच फिरायला जायचं.
बापरे, खायला या दाबेली.
हे बघा दादा कसे दाबेली बनवत आहेत. अशा प्रकारे त्यांनी दाबेली बनवून दिलं. मग त्याच्यानंतर आम्हाला वाटलं अजून काही खायचं ताई. मग ताई काय म्हणते, पु- पाणीपुरी खाऊ. बघा आमची ताई कशी पाणीपुरी खात आहे. <laughs> आणि मग मी पण पाणीपुरी खायला सुरुवात केली. खूप छान एम्मी टेस्टी होता हा बरं. खूप छान अं, त्या दादांनी आम्हाला म्हणजे जास्त म्हणजे आंबट पण नाही, थोडं आंबट गोड त्यांना सांगितली होती. मला थोडं बरंही नव्हतं ना खासीमुळे, तर अं, खाल्ले आम्ही तिथून दोघेही. आणि मग शेवटी आम्ही बसमध्ये बसलो आणि निघालो. झालं. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू आता, ठीक आहे. बाय बाय सर्वांना. या मग नेक्स्ट वागमध्ये.